नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी आज एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ताटाची रंगत वाढवण्यासाठी आणि ताटाची शोभा वाढवण्यासाठी म्हणजेच काकडीची कोशिंबीर कशी बनवायची याची रेसिपी आज बघणार आहोत. तर मंडळी, मी इथं मध्यम आकाराच्या दोन काकड्या घेतलेल्या आहे. या काकड्यांना अशी साल काढून घेत आहे. तुम्ही नाही काढली तरीही चालेल. त्यानंतर मोठ्या होलच्या किसणीने मी या काकडीचा किस पाडून घेणार आहे. तर तुम्ही काकडी किसून न घेता अगदी बारीक चिरून घेतली ना तरीही चालेल. तर मी इथं काकडीचा पूर्णपणे किस पाडून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यानंतर बघू शकता काकडीचा किस तर आपला पाडून झालेला आहे. आता इथं मी एका भांड्यामध्ये दही घेणार आहे. दही जेव्हा तुम्ही घ्याल ना ते ताजंच घ्या. तर इथं मी अर्धी वाटी ताजं दही घेतलेलं आहे. दही अगदी घट्ट आहे, दही आंबट नसावं. त्यानंतर बघू शकता ह्या दह्याला मी दोन ते तीन मिनटं छान असं चमच्याच्या साहाय्याने फेटून घेतेय. अगदी याच्या कुठे गुठळ्या असतील तर या राहणार नाहीत, अशा प्रकारे फेटून घेतेय. त्यानंतर बघू शकता आपण जी काकडी किसून घेतलेली आहे ना तर ती याच्यामध्ये ह्या दह्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. थंड झालेले शेंगदाण्यांची साल काढून घ्यायची आणि मिक्सरमध्ये असे ओबडधोबड किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये पण थोडेसे ठेचू शकता. तर अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली अशी हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता यामध्ये बन म्हणाल तर तुम्ही आपण हे सर्व जिन्नस ॲड केलं किंवा तुम्ही याच्यामध्ये अजून गाजर किसून सुद्धा वापरू शकता. त्यानंतर बघा इथं मी तडका पॅनमध्ये तेल छान असं तापवून घेतलं आणि याला आपण तडका देणार आहोत. तर एक छोटा चमचा जिरं मोहरी टाकून घ्यायची आणि जिरं मोहरी याच्यामध्ये छान असे तेलामध्ये फुललं की आपण हा तडका ह्या कोशिंबीरमध्ये घालून घ्यायचा आहे. तर मंडळी बघा आपली ही कोशिंबीर तयार आहे. आता इथं टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. तर मी इथं अर्धा चमचा रोजच्या वापरातलं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही काळं मीठ वापरलं तरी अतिउत्तम बरं का. तर मी इथं हे मीठ टाकलं आणि त्यानंतर ही कोशिंबीर आपली चमच्याच्या साहाय्याने अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली किती भारी कोशिंबीर तयार झाली आहे दुपारच्या जेवणामध्ये खाण्यासाठी. तर बघू शकता आपली ही अशी कोशिंबीर तयार झाली. जर तुम्ही अशी कोशिंबीर बनवली ना तर रोज बनवून खाताल, इतकी भारी अप्रतिम लागते. किंवा तुम्ही याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे बीट किंवा कांदा गाजर किसून पण वापरू शकता, अजून पण याच्यामध्ये ॲड करू शकता. तर अशी ही काकडीची कोशिंबीर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि यासोबतच आपण भाजून शेंगदाण्याचा कूट घातला ना तो याच्यामध्ये खूप अप्रतिम लागतो बरं का. त्यामुळे अशी ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.